पुढची बातमी बघूया. मराठे ज्वेलर्सच्या प्रणव मराठेंना अटक करण्यात आल्याची ही बातमी आहे. पुणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. पाच कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ही अटक करण्यात आलेली आहे. आकर्षक परताव्याचं आमिष दाखवलं गेलेलं होतं आणि त्यानंतर आता या फसवणूक केल्याप्रकरणी प्रणव मराठे यांना पुणे पोलिसांनी अटक केल्याचं समोर येत आहे. मराठे ज्वेलर्सचे प्रणव मराठे यांना पोलिसांनी अटक केली आहे. पाच कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पुणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. आकर्षक परताव्याचं आमिष प्रणव मराठे यांनी दाखवलं होतं आणि त्यानंतर अनेकांची फसवणूक झाल्याचं निदर्शनाला आलं. काहींनी याबाबत पोलिसांमध्ये फिर्यादही केलेली होती आणि त्या अनुषंगानं पोलिसांनी ही कारवाई केल्याचं समोर येत आहे. पुणे पोलिसांनी ही अटकेची कारवाई केलेली आहे. प्रणव मराठे सध्या पुणे पोलिसांच्या अटकेत आहेत. याचबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेऊया. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. वैभव, पुणे पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. प्रणव मराठे यांना गजाआड केलेलं आहे. काय सांगता येईल याबाबत?
अजिंक्य, आर्थिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. वास्तविक गेले अनेक दिवस प्रणव मराठे यांना नोटिसा ज्या आहेत त्या या प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेने दिल्या होत्या, मात्र ते पोलिसांसमोर हजर झाले नाहीत. अखेर काल संध्याकाळी त्यांना अटक केली आहे. अत्यंत हे गंभीर प्रकरण आहे. मराठे ज्वेलर्स जे आहेत ते आर्थिक अडचणीमध्ये आलेले होते आणि उत्तम परताव्याचं आमिष जे आहे ते ठेवीदारांना त्यांनी दाखवून ठेवीदारांकडून जवळपास पाच कोटी रुपये जे आहेत ते घेतलेले होते आणि त्या बदल्यात उत्तम परतावा देऊ असा दावा त्यांनी ठेवीदारांना केलेला होता. त्याच्या पावत्या ठेवीदारांना दिलेल्या होत्या. मात्र गेले दोन ते तीन वर्ष आर्थिक अडचणीत आलेल्या मराठे ज्वेलर्स यांचे मुख्य प्रवर्तक जे आहेत मिलिंद मराठे यांनी तीन महिन्यांपूर्वी गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली होती आणि त्यानंतर पूर्ण आर्थिक गाडा जो आहे तो मराठे ज्वेलर्सचा बिघडलेला होता. या सगळ्या प्रकरणामध्ये आर्थिक अपयश आल्यामुळेच मिलिंद मराठे यांनी आत्महत्या केली होती असं त्यावेळेस सांगण्यात येत होतं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये ठेवीदारांचे पैसे न दिल्यामुळे त्यांच्या कुटुंबातले तीन जण आणि प्रणव मराठे असे एकूण पाच जण जे आहेत आत्महत्या केलेले मिलिंद मराठे, प्रणव मराठे आणि त्यांच्या कुटुंब कुटुंबियांपैकी आणखी तिघ जणांवरती गुन्हा जो आहे तो पोलिसांनी दाखल केलेला होता, कोथरूड पोलिसांनी.
हां
आणि त्यानंतर काल प्रणव मराठे यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आलेली आहे. त्यांना यापूर्वी त्यांची बाजू मांडण्यासाठी जवळपास चार ते पाच नोटिसेस ज्या आहेत त्या पुणे पोलिसांनी दिलेल्या होत्या, मात्र ते हजर राहिले नाहीत.
हम्म
शेवटी काल पुणे पोलिसांनी त्यांना अटक केली. आता आणखी नेमकी काय कारवाई जी आहे ती पोलीस करतात हे पाहावं लागेल, कारण P M L A Y जो गुन्हा आहे, मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली आहे का किंवा त्यानुसार कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हां हां
दुसरी गोष्ट, ठेवी घ्यायला त्यांना परवानगी होती का या अशा पद्धतीनं, त्याबाबतचं लायसन्स त्यांच्याकडे होतं का, असा सगळा तपास जो आहे तो आर्थिक गुन्हे शाखा करेल.
हां.
ठेवीदारांचे पैसे कधी परत मिळतील याबाबत अनेक शंका आहेत. मात्र तूर्तास ठेवीदारांच्या मागणीवरून त्यांनी दाखल केलेल्या गुन्ह्यावरून अटक जी आहे ती प्रणव मराठे यांना करण्यात आली आहे.
वैभव, एकूण किती ठेवीदारांची फसवणूक यामध्ये झालेली आहे?
अजिंक्य
पोलीस तपास नेमका आता या सगळ्या प्रकरणात कुठपर्यंत आलाय?
अजिंक्य जवळपास शंभरच्या वरती ठेवीदार जे आहेत त्यांची फसवणूक झाली आणि सगळे दुर्दैवाची बाब म्हणजे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांनी आयुष्यभरासाठी जी साठवलेली त्यांची ज्याला आपण बचत म्हणतो किंवा सेव्हिंग होत्या, या सगळ्या सेव्हिंग जास्त परतावा मिळतोय म्हणून त्या आमिषापोटी मराठे ज्वेलर्सकडे त्यांनी गुंतवलेल्या होत्या. मात्र परतावा सोडा, आता मूळ मुद्दल जी आहे ती सुद्धा मिळणं त्यांना अशक्य झाले आणि त्यामुळे हे सगळे ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते हवालदिल झालेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता आणखी पोलिसांकडून, आर्थिक गुन्हे शाखेकडून काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हं.
आणखी तीन जणांवरती या संदर्भातला गुन्हा आहे, त्यातल्या दोन महिला आहेत, त्यामुळे पोलीस त्यांना अटक करतात किंवा या सगळ्याबाबत आर परतावा देण्याबाबत मराठे कुटुंबीय काही वेगळी भूमिका घेतं का याबाबत सुद्धा पोलीस कोर्टाच्या माध्यमातून तडजोडीसाठी पर्याय त्यांच्यासमोर ठेवू शकतात.
हां. हां हां.
पाच कोटी रुपयांची रक्कम जी आहे ती तशी त्यांना परतफेड करता येऊ शकेल इतपत जर आर्थिक कुवत असेल तर न्यायालयाच्या मध्यस्थीने ठेवीदारांचे पैसे जे आहेत ते परत मिळवून देण्याचा एक पर्याय असतो, त्याची चाचपणी पोलीस करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरतं.
हां. बिलकुल बिलकुल. वैभव, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. बुलेटिनमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा News eighteen Lokmat.